नमस्कार, दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. नुकताच जुचंद्र गावामध्ये परेरा नगर हे हळदी कुंकवाचा आणि आमदारांचा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक रणजित किनी हे होते, तर त्यासोबत स्नेहाताई जावळे या देखील या कार्यक्रमाच्या आयोजक होत्या. या कार्यक्रम प्रसंगी विशेष म्हणजे 1200 ते 1300 महिलांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. त्यामुळे आमदार स्नेहाताई दुबे यांनी उपस्थितींना काही या ठिकाणी हळदी कुंकू का करतो, कशाबद्दल करतो याबाबत त्यांच्याशी वार्तालाप केला. वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा भव्य असा या जुचंद्र गावातर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अनेक महिलांची मोठी उपस्थिती होती. खास करून काही कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. या हळदी कुंकवाचे विशेष श्रेय रणजित किनी आणि स्नेहाताई जावळे यांना जाते. यावेळी महिलांमध्ये विशेष पक्षप्रवेश हा छायाताई भुईर यांचा झाला, तर त्यांच्याबरोबर अनेक महिलांनी पक्षप्रवेश केला. प्रसंगी स्थानिकांनी काही आमदार स्नेहा दुबे पंडित यांना निवेदन दिले. ते विशेष म्हणजे या परिसरामध्ये पाणी नाही, रस्त्यांची दुरवस्था आहे आणि विशेष म्हणजे शवविच्छेदनासाठी वसई गावात इथे जावं लागते, त्यामुळे शवविच्छेदनाची या ठिकाणी देखील मागणी करण्यात आली. तर भव्य दिव्य झालेल्या या कार्यक्रमाचे आपण काही छायाचित्र आणि व्हिडिओ बघत आहात. तर झालेल्या कार्यक्रमामुळे या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. हे यातून हळदी कुंकवापेक्षा पक्षप्रवेश जास्त या ठिकाणी विशेष झाल्याचे दिसून येत आहे.